Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये. आतापर्यंत शिवसेना ठाकरे गटाच्या अनेक दिग्गज नेत्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली. यातील काही जणांनी भाजपमध्ये तर काही जणांनी शिवसेनेत प्रवेश केला. पुणे आणि छत्रपती संभाजीनगरमधील शिवसेना ठाकरे गटाच्या अनेक माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि त्यानंतर देखील अनेक नेत्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली. दरम्यान आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना आणखी एक मोठा धक्का बसलाय. नाशिकच्या येवले तालुक्यात मोठा राजकीय उलथापालथ झाली आहे. विधान परिषदेचे माजी आमदार नरेंद्र दराडे हे उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार आहेत. ते आता शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. दत्तगिरी या बंगल्यावर आजच त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. दराडे यांच्यासह त्यांचे समर्थक असलेले ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे देखील शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. पती आणि सासरच्या लोकांकडून सुरू असलेल्या छळाला कंटाळून पुण्यात आणखी एका विवाहितेने आपलं आयुष्य संपवलंय. या महिलेनं राहत्या घरात गळफास घेतला. दीपा उर्फ देवकी प्रसाद पुजारी असं या महिलेचं नाव आहे. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की पती तसेच सासरकडील नातेवाईकांच्या छळामुळे महिलेने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना पुण्यातील हडपसर भागात घडली आहे. या प्रकरणात तरुणीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या आरोपावरून पतीसह सासरकडील नातेवाईकांविरुद्ध हडपसर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सध्या महायुतीच्या सरकारमध्ये मंत्री असलेले संजय राठोड हे पुन्हा एकदा अडचणीत सापडले आहेत. कारण आता महायुतीचाच घटक पक्ष असलेला भाजपा या पक्षाचे आमदार संदीप जोशी यांनी संजय राठोड यांच्या खात्यात पैसे घेऊन अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे असा गंभीर स्वरूपाचा आरोप केला आहे. विशेष म्हणजे महायुतीचाच भाग असलेल्या भाजपाच्या आमदाराने हा दावा केल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. याबाबतचं पत्रही त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलंय. एका मुलाखतीमध्ये राज ठाकरे यांनी म्हटलं होतं की महाराष्ट्राच्या अस्तित्वापुढे आमचं भांडण वाद हे क्षुल्लक आहेत. राज ठाकरे यांनी घेतलेल्या या भूमिकेला उद्धव ठाकरे यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिला. आमच्यात कधी भांडण नव्हतीच असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं होतं आणि त्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू झाली. दरम्यान याबाबत शिवसेना नेते उदय सामंत यांना विचारलं असता त्यांनी उद्धव ठाकरे यांना खोचक टोला लगावला आहे. राज ठाकरे यांच्यासमोर असलेल्या अटी या शाळेतल्या मुलांसारख्या आहेत. राज ठाकरेंचं नेतृत्व एवढं छोटं नाही की जे अटी शर्तीवर झुकतील. उद्या जर राज ठाकरेंनी अट घातली की राहुल गांधी यांना भेटू नका असं म्हटलं तर उद्धव ठाकरे काय करतील? यामुळे ठाकरे बंधू एकत्र येण्यावरून पुढील काळात कोण कोणाकडे टाळी मागतंय ते पाहू असं सामंत यांनी म्हटलंय.
हिंगोली जिल्ह्यातील शिरड शहापूर गावामध्ये शेतमजुरीचे पैसे मागितल्याच्या कारणावरून मजुराला 3 ते 4 जणांकडून बेदम मारहाण करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. आनंद मोरे हे शेतमजूर काही दिवसांपूर्वी उमरा गावातील शेतकरी दिलीप बोंगाणे यांच्या शेतामध्ये हळद शिजवण्याचं काम करण्यासाठी गेले होते. त्याच कामाचे थकीत असलेले मजुरीचे 600 रुपये मागण्यासाठी आनंद मोरे हे त्यांच्या शिरड शहापूर येथील दुकानावर गेले होते. शेतकरी दिलीप बोंगाणे यांनी मजुरीचे पैसे देण्यासाठी टाळाटाळ केली आणि त्यानंतर मोरे यांनी त्यांना विनंती केली, परंतु पैसे मागण्याचा तगादा का लावतोयस असं म्हणत आनंद मोरे यांना बोंगाणे आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी मिळून काठी, लोखंडी रॉडसह लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लातूर जिल्ह्यात 9 दिवसांपासून सातत्याने पावसाची हजेरी आहे. या पावसामुळे लातूर जिल्ह्यातील अनेक भागात पाणीच पाणी झालंय. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. अशाच प्रकारे जर काही तास आणखीन पाऊस झाला तर पूरस्थिती निर्माण होऊ शकते. यामुळे मांजरा, रेणा, तेरणा आणि तावरजा या नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. संभाव्य आपत्ती लक्षात घेऊन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागही सज्ज झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाचे माजी पदाधिकारी असलेल्या राजेंद्र हगवणे आणि कुटुंबियांच्या त्रासाला कंटाळून त्यांची सून वैष्णवी हगवणे हिने टोकाचं पाऊल उचललं. जमीन खरेदी करण्यासाठी पैशाची मागणी केल्यानंतर ते न दिल्याने वैष्णवीचा शारीरिक व मानसिक छळ करून तिच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी पती, सासू व नणंद यांना पोलिसांनी अटक केली होती. मात्र सासरा आणि दीर फरार होते. त्यांना पकडण्यात पुणे पोलिसांना यश आलंय. वैष्णवी हगवणे यांच्या आत्महत्येनंतर राजेंद्र हगवणे आणि फरार दीर सुशील हगवणे यांना अटक करण्यात आली आहे. गेल्या 7 दिवसांपासून राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे हे दोघे फरार होते. आज शुक्रवारी या दोघांना अटक करण्यात आली आहे. बुधवारी संध्याकाळी उत्तर प्रदेशात अचानक हवामान बदलले. मेरठ, आग्रासह 12 शहरांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडला. वीज कोसळून झाड आणि भिंती कोसळल्याने 11 जिल्ह्यांमध्ये 20 जणांचा मृत्यू झालाय. आजही राज्यातील 39 जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलाय. छत्तीसगडमध्ये वीज कोसळून 4 जणांचा मृत्यू झालाय, तर बलरामपूरमध्ये वडील मुलासह 3 जणांचा मृत्यू झाला आणि MCB जिल्ह्यात एका ग्रामस्थाचा मृत्यू झाला आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर महाराष्ट्रभरातून संताप व्यक्त केला जातोय. या घटनेनंतर सर्वच राजकीय पक्षातील महिला नेत्या आक्रमक झाल्या असून राज्य व राष्ट्रीय महिला आयोगानेही या घटनेची दखल घेत अहवाल सादर करण्याचे निर्देश पोलीस प्रशासनाला दिले आहेत. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील राजेंद्र हगवणे यांना पक्षातून हकालपट्टी केली असून पीडित वैष्णवीच्या वडिलांसोबत फोनवरून संवाद साधत धीर दिलाय.
मात्र या घटनेमुळे पुन्हा एकदा हुंडाबंदी कायदा आणि राज्यात हुंड्यासाठी महिलांवर होणारे अत्याचार हा विषय चर्चेत आलाय. राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील या घटनेवर भाष्य करताना परखड मत व्यक्त केलं. हुंडा मागणाऱ्या लोकांवर मुलींनी थुंकलं पाहिजे अशा शब्दात अंबादास दानवे यांनी आपली संतापजनक भूमिका मांडली आहे. विचारसरणीसाठी कोणालाही जेलमध्ये टाकता येत नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नेत्याच्या हत्येच्या आरोपाला जामीन मंजूर करताना सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्ती अभय एस ओका आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान यांच्या खंडपीठाने ही सर्वोच्च टिप्पणी केली. सुनावणी दरम्यान राष्ट्रीय तपास संस्थेच्या वकिलाने सांगितले की विचारसरणी ही गंभीर गुन्ह्यांना जन्म देते. यावर न्यायालयाने म्हटले की तुम्ही एखाद्याला त्याच्या विचारसरणीसाठी तुरुंगात टाकू शकत नाही. आपण ही प्रवृत्ती पाहत आहोत. एखाद्याने विशिष्ट विचारसरणी स्वीकारली म्हणून त्यांना तुरुंगात टाकले जाते, असंही त्यांनी म्हटलं आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.